कसं काय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी चाललोय मालाडला आहे अं, अमरनाथ यात्रेचं रजिस्ट्रेशन करायला. ॲक्च्युली झालेलं आधी, पण आमचं डेट एक दिवसाची जास्त आली, म्हणजे माझी तेरा तारीख आहे आणि बाकी सर्वांची बारा तारीख आहे. त्याकरता थोडी गडबड झाली. मग तिकडे जाऊन गडबड नको म्हणून आता मी डेट चेंज करून घेतो आणि बारा तारीखच घेतो. तर बघतो, साईराज काल आलेला, त्याने फॉर्म वगैरे सर्व भरून ना डॉक्टरकडे दिलाय. आता मी जाऊन चेकअप वगैरे करून ना मग पुन्हा अं, इकडे जायचं आहे आपल्या विलेपार्लेला. तर म्हणून तो फॉर्म घेऊन ना, रिपोर्ट वगैरे घेऊन ना तिकडे जायचं आहे. तर चला जातो मी हॉस्पिटलमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही हे करत नाही ना म्हणून मला मग मूड ऑफ होतो. तर चला भेटूया.
A few moments later.
कसं काय, हे बघा कुठे आहे आता, सामान्य रुग्णालय मालवणी मलाड. भाई बसलो इकडे का तर साईला फोन करत होतो, लागत नव्हता, पण इकडे येऊन बसतोय. पहिला विचारतो कोणाला भेटायचं आहे जाऊन ना, आणि मग भेटतो मी तुम्हाला. सीन असा झाला, मी आम्ही कधीच बसलो असतो इकडे. ऑटोवाल्याला मी पूर्ण ॲड्रेस सांगितला, सर्व सांगितलं, तरी पण त्याने चुत्याने तिकडे दोन किलोमीटर जाऊन ना त्या सिलिगुडी आहे ना आपला तो मोबाईलचा शॉप आहे, त्यांच्या तिकडून फिरून ना इकडे आणून सोडला मला. त्याला मी सांगतो या सर्कलवरून टर्न आहे इकडे, तरी पण नाही ऐकत तो. भाई माझं एवढं डोकं फिरलेलं ना, ते पण कशासाठी, मीटर वाढू दे बस फक्त त्याकरता. आणि झाले किती, एकशे चाळीस रुपये झाले. काय बोलणार आता, एकशे चाळीस नाही एकशे तेरा रुपये काहीतरी झाले. नाही तिकडे एकशे तेरा रुपये झाले, तिकडून इकडे येता येता एकशे चाळीस रुपये झाले. म्हणजे विचार करा किती झाले असते. आता त्याला मी फोन करतो, त्याला फोनच नाही लागत त्याचा. पर एकदा पुन्हा एकदा कॉल करून बघतो काय बोलतो तो, कोणाला भेटायचं आहे ते, आणि मग मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटतो. चला, मला वाटत नाही मध्ये शूट करायला भेटेल, थोडी लाज वाटेल ना म्हणून. <laughs> तर बघतो, ट्राय करतो, नाहीतर डायरेक्ट भेटू आपण. भाई कोणी दिसतं का तुम्हाला इकडे? कोणीच नाही दिसत ना. सीन असा झाला आहे, फक्त पेशंट दिसतात आणि कोणीच नाही, ना वॉर्ड बॉय दिसत, ना नर्स दिसत, ना डॉक्टर. तर आता बघू किती टाईम लागतो डॉक्टर यायला, तोपर्यंत काहीच ऑप्शन नाही, तर वरती जाऊन ना नाहीतर खाली जाऊन विचारायला लागेल मला एकदा पुन्हा. नंबर वगैरे त्यांना विचारलं मी पेशंटला, बोलतो आम्हाला काही माहिती नाही, म्हणून आता बसलो इकडे थोडा वेळ बघतो.
भाई त्या रिक्षावाल्याने खूप डोकं खराब केलं. नाही माहिती तर भाई नाही सांगायचं ना डायरेक्ट, सांगून सुद्धा तो नाही घेऊन आला मला इकडे. <laughs> भाई एकशे तेरा रुपये ना, एकशे तिकडे एकशे तेरा झाले, इकडे येता येता एकशे चाळीस झाले. बघतो आता डॉक्टर कधी येतो आणि भेटतो तुम्हाला. मी आता खाली जाऊन आलो तर विचारलं मी आता तिकडे खाली की मनोज सर कधी येतील, तर बोलते दहा पंधरा मिनटं लागतील अजून. मला झाला इकडे अर्धा तास. हे त्यांची केबिन आहे इथेच, दिसते का? नाही दिसत, जाऊ दे, तुम्ही मला बघा. आता येतील सर. भाई साहब फायनली आपल्याला डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे. तर आता आपण जाऊया डायरेक्ट मीरा रोडला घेऊन जायचं आहे ते आता सर्टिफिकेट, आणि तिकडे मग आपलं रजिस्ट्रेशन स्लॉट बुक होणार बारा तारखेचा. तर चला मी भेटतो डायरेक्ट, काहीतरी खायला भेटतो आता तुम्हाला मी. पण आता जाऊया ऑटो पकडून ना. मला स्टेशन किती होते मीटर आहे? ठीक आहे चला चला, आपल्याला रिक्षा वगैरे भेटले आता. आपण जाऊया मला स्टेशनला आणि तिकडून मग मीरा रोडला. आता तिकडे गेल्यानंतर साईराज एक कॉन्टॅक्ट नंबर पाठवणार आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन करून ना आपल्याला भेटायचं आहे त्यांना, आणि मग आपलं फायनल होईल. बघू आता तिकडे किती टाइम होतो. आता इकडे साडे दहा वाजले, मला आलेलो नऊला, दीड तास झाला कंप्लीट. बघतो आता जाऊन ना. त्याच्या आधी मला स्टेशनला काहीतरी खातो, भूक जाम लागले भाई, सकाळपासून काहीच नाही खाल्लं. एक गोष्ट तुम्हाला सांगितलीच नाही मी, ती म्हणजे डॉक्टर आले तेव्हा मी विचारलं त्यांना, त्याच्यानंतर परत डॉक्टर येऊन बोलले की आज नाही होणार, ते डॉक्टर आले नाही. नंतर माझी अशी दोन सेकंदासाठी अशी जीव असा हे झाला ना, कारण की जॉबवर सुट्टी घेऊन ना भाई काम नाही होणार, मग मूड ऑफ होतो. तर ते बोलले मी करून देतो काय नाही, तेव्हा मग जीवात जीव आलेला भाई. <laughs> बस एवढंच सांगायचं होतं. सँडविच खाऊया आपण आता. सँडविच स्पायसी आहे, तिखा बनाना. भाऊला बोललोय थोडा तिखट बनव सँडविच, म्हणजे पाणी वगैरे पिऊन ना पोट भरेल आपलं, म्हणून आता सँडविच खातो. आणि आपण आता स्टेशनच्या जवळच आहे, तिकडून मग जाऊया. ठीक आहे, तोपर्यंत मी खातो सँडविच, बघा तुम्ही.
आपला सँडविच आलेला आहे, मी खातो. तुम्ही पण घरी बनवून खाया, नाही तर नका खाऊ, मी खातो.
A few moments later.
भाई साहाब, मीरा रोडला पोहोचलोय आता. आता जायचं आहे सिल्वर पार्कला, तिकडून ते दादा आहेत ते करून देणार आहेत. तर बघतो आता ऑटो पकडून जावं लागेल. भाई इकडे तरी ऑटोवाल्याने परफेक्ट सोडायला पाहिजे तर भाई मजा येईल, नाही तर इकडून तिकडून फिरून फिरून भाई हालत खराब. चला बघतो आता ऑटोवाला कसा सोडतो ते मला. चला मित्रांनो, काय दिसतं का तुम्हाला? amarnath यात्रा. तर त्यांनी फॉर्म दिला एक, तो भरायला भरायचा आहे. आता वेबसाईट ओपन नाही होत आहे, तर कदाचित टाईम जाईल. तोपर्यंत मी फॉर्म भरतो, बघतो वेबसाईट जर ओपन झाली ते लगेच लगेच बोलवतील आणि स्लॉट बुक करतील आपला बारा तारखेचा. ठीक आहे, तर तोपर्यंत फॉर्म भरून ठेवतो मी, बघतो आता किती टाईम जाईल इकडे. आणि हा झाला आपला फॉर्म भरून. भाई किती थकलो माहिती का फॉर्म भरताना, भूक लागले परत जाम. काय खाऊ का नको असा विचार झाला आहे, पण जाऊ दे, पहिला काम करतो हे आणि मगच काय ते बघायला लागेल. इथून इकडे त्या बँकजवळ तो बोलतोय की सर्व्हर डाऊन दाखवते म्हणून, तर कधी होईल काय माहिती नाही, बघतो एकदा. टोटल तीन फॉर्म आहेत, हा एक हा डिपॉझिटचा पैशांचा, आणि हा आहे तिकडचा श्री अमरनाथ यात्राचा, आणि हा आहे आपला मेडिकलचा. तर तिन्ही पण आपले भरून झालेले आहेत फॉर्म. आता हे लोक कधी घेणार ते बघायचं आहे आपल्याला फक्त. एक बरं आहे इकडे थोडा वारा तरी येतो, हवा तरी येते. भाई एवढी झोप यायला लागली ना इथे बसून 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 अर्धा पाऊण तास झाला इथेच बसून आहे, एवढी झोप यायला ना भाई खतरनाक. अजून वेबसाईट आहे ती ओपन नाही होत आहे म्हणून टाईम झाला आहे, नाही तर पाच मिनटाचं काम होतं आहे बस, फक्त फक्त थंब द्यायचा आहे बस, बाकी सर्व झालं आहे, पण वेबसाईटच ओपन नाही होत.
मित्रांनो, प्लॅन फेल झालेला आहे. तो म्हणजे सीन असा झाला आहे की माझं ऑलरेडी रजिस्ट्रेशन होतं, म्हणजे तेच मी तुम्हाला सांगत होतो ना की आमचं तेरा तारखेचं रजिस्ट्रेशन झालं आहे आणि मामाला पाहिजे बारा तारखे, म्हणजे माझ्या एकट्याचं. तर ते ऑलरेडी आधार कार्ड लिंक झालं आहे तेरा तारखेचा. तर ते आता बोलतात की वन टाईमच आधार कार्डचा नंबर यूज करू शकतो, म्हणजे पुन्हा नाही होणार. भाई असा मूड ऑफ झालेला झालेला आहे ना खरंच. आता मी एकटाच आहे, बाकी सर्वांचं तेरा तारीख. त्यांना विचारलं तर तो कॅन्सल करून होऊ शकतो, तो बोलतोय नाही वन टाईमच होतो म्हटलं. आणि त्याला तरी त्यांनी दुसरा ऑप्शन दिला की तिकडे जाऊन ते लोक ॲडजस्ट करणार, जर तू एकटाच आहे तर ठीक आहे, ते लोक ॲडजस्ट करणार. तर आता काय करणार, माझं डोकं नाही चालत आहे. ठीक आहे, जातो आता घरी आणि बघतो आपला आजचा दिनचर्या ब्लॉग काय आहे तो. आता जातो मी घरी. आता पुन्हा एकदा फोन केला साईराजला, तो बोलतो मी तिकडच्या जिकडे मी पहिला रजिस्ट्रेशन केलं ना माहीमला, म्हणजे तेरा तारखेचं, तिकडे एकदा फोन करून बघतोय तो, बघतो काय होते ते. चला तोपर्यंत मी जातो, मला पॅसेंजर भेटेल, बघूया. चला भाई, बघतो आता पॅसेंजर भेटते का. मला तर नाही वाटत भेटेल पॅसेंजर, तरी पण एकदा ट्राय करतो. थोडी लेट झाली तर झाली, नाहीतर डायरेक्ट आपली तीन पाचची लोकल. चला बघतो, ट्राय करतो भेटते का इकडे. जर काढली स्लायडिंगला तर भेटेल आपल्याला, नाहीतर नाही. मित्रांनो, आपला ब्लॉग एडिट करून झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि अमरनाथ यात्रेचा पूर्णपणे तुम्हाला जर्नी बघायला भेटणार आहे, त्याच्या आधी येणार ब्लॉग खूप सारे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा ब्लॉग हा मला वाटते I think फूडवर येणार, बघतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.